नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मूग पिकावर दुसरी फवारणी कशा पद्धतीने घ्यायला हवी याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ बिलकुल पण स्किप करू नका. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला जर नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक पिकाची माहिती नोटिफिकेशनद्वारे प्राप्त होईल. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कमी खर्चात जास्तीत जास्त जर उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्ही प्ले स्टोअरवरून अमृत पॅटर्न ॲप नक्की डाउनलोड करायला विसरू नका, कारण अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे. बरेच शेतकरी या पद्धतीचा फायदा घेत आहेत, तर तुम्ही देखील अमृत पॅटर्न ॲप वापरून तुमच्या उत्पादनात नक्कीच वाढ करू शकता. त्यासाठी अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करा. तर चला तर मग आपण बघूया मूग पिकावर दुसरी फवारणी कशा पद्धतीने कधी करायला हवी. शेतकरी मित्रांनो, पावसाळी मूग ह्यापेक्षा जर सामान्यतः खरीपाच्या तुलनेत उन्हाळी मुगावर रोग व किडीचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात आढळून येतो. मात्र उन्हाळ्यातील कोरड्या व अधिक तापमानात मुगावर प्रामुख्याने पिवळा विषाणू रोगाचा प्रादुर्भाव होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान होते. या विषाणूचा प्रसार पांढऱ्या माशीमुळे म्हणजेच व्हाईट फ्लायमुळे होतो. या रोगामुळे झाडाची वाढ खुंटते. प्रादुर्भावग्रस्त झाडाच्या कोवळ्या पानांवर पिवळसर लहान टिपके दिसतात व थोड्याच दिवसात नंतर पानांच्या बऱ्याचशा भागावर अनियमित आकाराचे पिवळे पट्टे चट्टे दिसू लागतात. काही दिवसांनी पाने संपूर्ण पिवळी पडून गर्भग्रहण क्रिया मंदावते आणि फार कमी शेंगा लागतात. याला सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ते म्हणजे व्हाईट फ्लाय म्हणजे पांढरी माशी. तर रोगाचा प्रादुर्भाव शेंगावरही दिसून येतो. रोग नियंत्रणासाठी प्रथम रोगबाधित झाडांचा मुळासकट उपटून नायनाट करावा. त्यानंतर विषाणूचा प्रसार करणाऱ्या पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला 80 ते 90% प्रादुर्भाव असल्यास आपल्याला कोणते औषध घ्यायला हवी हे आपण पुढीलप्रमाणे बघूया. व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला SLR 525 हे आपल्याला 40 मिली घ्यायचं आहे. सोबत आपल्याला इमिडाक्लोप्रिड 17.8% हे आपल्याला प्रति 15 लिटर पंपसाठी हे आपल्याला 2 मिली घ्यायचं आहे. तसेच मूग पिकावर जर पाने गुंडाळणारी अळी असेल, केसाळ अळी असेल तर त्यासाठी आपल्याला केम हे 40 मिली घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला फवारणीचं नियोजन करायचं आहे. तर हे सर्व औषधीचं प्रमाण 15 ते 20 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त म्हणजे पाण्याचा जो प्रमाण आहे ते अधिक घ्यायचं आहे. जर आपण फवारणीमध्ये पाण्याचं प्रमाण जर अधिक घेतलं तर नक्कीच आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट हा दिसून येईल आणि रोग नियंत्रण वेळेवर करता येईल. रोग नियंत्रण जर अमृत पॅटर्न पद्धतीने जर आपण व्यवस्थित जर नियोजन वेळेवर जर केलं तर नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये वाढ होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीने नियोजन करायला विसरू नका. धन्यवाद.